लातूरचा क्लास चालवण्यासाठी नियुक्ती असलेल्या शाळेवरती पोट शिक्षक म्हणून नियुक्ती झालेली आहे. संभाजी ब्रिगेडनं जिल्हा परिषद सीईओंना या संदर्भात एक निवेदन दिलं.
शिक्षक बायकोला मनोरुग्ण ठरवतो. शिक्षक हा खाजगी क्लासेस चालवतो. शिक्षक हा पहिली ते चौथी शाळा शिकवतो. शिक्षक 11-11 महिने जिल्हा परिषदच्या शाळेवर सरकारी नोकरीमध्ये असताना सुद्धा शाळेकडे फिरकत नाही. शिक्षक हा शासनाची 1,10,000पर्यंत महिन्याला पगार त्या ठिकाणी मिळवतो. शिक्षक हा नीटचा घोटाळा करतो आणि शिक्षक हा साध्या एका शिक्षकाच्या जीवावर देशातला सगळ्यात मोठा पेपर घोटाळा करतो. हा शिक्षक बायकोला किंवा मुलांना सतत आजारी पाडतो. हा नराधम किती मोठा असेल मित्रांनो. हा सोलापूरच्या अक्कलकोट शाळेतला जिल्हा परिषद मधला शिक्षक आहे, जो काही दिवसापूर्वी टेंभुर्णी जवळच्या चिंचोली किंवा काहीतरी एका शाळेमध्ये जो तिथं शिक्षक म्हणून सेवेत रुजू होता, परंतु 11 महिन्यात एक दिवस सुद्धा शाळेकडे फिरकलेला नाही. त्याचं सेटिंग होतं तिथल्या शिक्षण अधिकाऱ्यासोबत, त्याचं सेटिंग होतं तिथल्या केंद्र प्रमुखासोबत, त्या शिक्षकाचं सेटिंग होतं तिथल्या शाळेतल्या मुख्याध्यापकांसोबत. प्रत्येकाला महिन्याला 2-5 2-5 हजार ठरलेले होते. महिन्याला 10-15 हजार त्या शिक्षकाचे लोकांना वाटण्यात खर्च व्हायचे, परंतु नंतर 90-90 हजार रुपये त्याला खिशात घालायला आणि शाळेकडे न फिरकायला त्या ठिकाणी मिळत होते. त्या शिक्षकाचं नाव आहे संजय जाधव, ज्याने आत्ताच काही दिवसापूर्वी टेंभुर्णीमधल्या शाळेमध्ये त्याला फार ताण पडत होता. तसा तो शाळेत येतच नव्हता, पण त्यांना अक्कलकोटच्या त्या शाळेमध्ये त्या ठिकाणी बदली मागितली आणि शासनाने सुद्धा ती केली, कारण सगळ्यांचं सगळं सेटिंग आहे. आमच्या संभाजी ब्रिगेडचे सोलापूरचे जिल्हाध्यक्ष सचिन बापू जगताप यांनी ह्या सगळ्या प्रकरणाकडे बारकाईनं पाहिलं.
नमस्कार, मी सचिन जगताप, जिल्हाध्यक्ष संभाजी ब्रिगेड सोलापूर. आज या ठिकाणी देशभर गाजत असलेल्या संजय जाधव, सोलापूर जिल्ह्यातील एक प्राथमिक शिक्षक, ज्यांचा आत्ताच नीटच्या घोटाळ्यामध्ये ज्यांना अटक झालेली आहे, त्या अनुषंगाने या ठिकाणी मी प्रतिक्रिया नोंदवत आहे. काल सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आव्हाळे मॅडम यांनी आम्ही एक निवेदन दिलेलं आहे संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून. संजय जाधव हे 2023ला सोलापूर जिल्ह्यामध्ये रुजू झाले. रुजू झाल्यानंतर त्यांचं वारंवार ते शाळेवरती गैरहजर राहणे किंवा पोट शिक्षक नेमून त्या ठिकाणी आपली सेवा बजावत होते. ते कोणत्या अधिकारातनं बजावत होते हे या ठिकाणी एकही शिक्षणाधिकारी, गट शिक्षणाधिकारी सांगू शकलेले नाहीत. या संजय जाधवांचे या नीटच्या घोटाळ्याच्या प्रकरणामध्ये सोलापूर जिल्ह्यातले इतर काही शिक्षक आहेत का, कारण त्यांना गेल्या एक वर्षभरामध्ये सातत्यानं गैरहजर राहून सुद्धा एकाही केंद्र प्रमुखाने, मुख्याध्यापकाने, गट शिक्षणाधिकाऱ्यांनी वरिष्ठ कार्यालयाकडे त्यांची तक्रार केलेली नाही. याचा अर्थ त्यांचा त्या सगळ्या गोष्टींमध्ये, नीटच्या घोटाळ्यामध्ये त्यांचा समावेश आहे का, याची प्रशासनानं सखोल अशी चौकशी करावी. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये जे काही प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा आहेत, त्याच्यामध्ये असे पोट शिक्षक नेमून जर शिक्षक इतर काही उपद्व्याप करत असतील तर ह्याची काल आम्ही एक निवेदन दिलेलं आहे की 8 दिवसामध्ये सखोल अशी चौकशी व्हावी आणि त्या चौकशीमध्ये असे कोणी दिसून आल्यास भविष्यामधले संजय जाधव जर कोण असतील तर त्यांच्यावरती तत्काळ कारवाई व्हावी, अशा पद्धतीची मागणी आम्ही काल संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून केलेली आहे. अन्यथा या लोकांना पाठीशी घालणाऱ्या सर्व प्रशासनाच्या विरोधामध्ये संभाजी ब्रिगेड आंदोलन करेल.
मित्रांनो, तो जो संजय जाधव नावाचा शिक्षक आहे तो मूळचा लातूरमध्ये खाजगी क्लासेस चालवायचा. इकडं सरकारी शाळेमध्ये रुजू असताना सुद्धा कदाचित 11 महिन्यात एकदा सुद्धा न फिरकणारा शिक्षक महिन्याला लाखो रुपयाची पगार मिळत होते. आणि एक स्टेपनी शिक्षक त्या शाळेमध्ये काही तुटपुंजा पगारावर अख्खी शाळा त्याच्यावर चालवायचे. म्हणजे एखादी गरोदर स्त्री, एखादी गरोदर महिला ज्यावेळेस रजेवर जाते आणि त्या समजा 4 शिक्षक असतील, एकेनी जर रजा त्या ठिकाणी मागितली तर तिला रजेवर सोडल्यानंतर तिघजण कसे शाळा सांभाळतात, बरोबर त्याच पद्धतीनं या संजय जाधवला सूट दिली जायची. आणि हा इतका भयानक नराधम हा कुठल्या घोटाळ्यात आहे माहितीये का? या देशामध्ये वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जी नीट परीक्षा असते त्याच्यामध्ये महाराष्ट्राचं 2 नावं समोर आली. हे देशद्रोही लोक ज्यांचं थेट कनेक्शन त्या नीट परीक्षेच्या पेपर घोटाळ्याशी निघालं. पहिल्यांदा पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलं. एक सय्यद का काय नावाचा मुस्लिम शिक्षक आहे आणि दुसरा हा संजय जाधव नावाचा शिक्षक आहे. दोघा जणांनी, दोघांचेही लातूरमध्ये खाजगी क्लासेस आहेत, हे शाळेवर पण त्या ठिकाणी हे करतात. या नालायक लोकांनी, या नराधम लोकांनी महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य मुलं जे कष्टाने त्या ठिकाणी ती नीट परीक्षा क्रॅक करण्याचा प्रयत्न करतात, संघर्ष करतात, त्या पेपरमध्ये घोटाळ्या करण्याचं काम या संजय जाधव आणि त्या दुसऱ्या शिक्षकांनी केलं. पोलिसांनी चौकशीसाठी बोलावलं. मी त्यावेळेस 4 ओळी लिहिल्या होत्या माझ्या फेसबुकवर. तर सकाळी त्यांना ताब्यात घेतलं, संध्याकाळी सोडलं. नुसतं सोडलं नाही, त्यांचा मोबाईल तपासला. दुसऱ्या दिवशी परत त्यांना बोलवलं. एक जण गायब झाला, दुसरा पण गायब होणार होता, पण ह्याच संजय जाधवला नंतर त्या ठिकाणी अटक केली. हे सगळं तुम्ही आता माहिती तुम्हाला सगळीकडे ते मिळून जाईल. पण मित्रांनो, मी एक ब्रिगेडचा कार्यकर्ता आहे, मला माहिती आहे आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये ह्याच संजय जाधव सारखे, ह्याच त्या सय्यद सारखे असे शेकडो नाही हजारो शिक्षक आहेत ज्यांच्याकडे प्रचंड पगार आहे, पण हे साले शाळेवर फिरकत नाही. आणि दुसऱ्या बाजूला आमचे तरुण मित्र सहकारी जे डीएड बीएड झालेले आहेत आणि त्यांना नोकरीची गरज आहे, ते कायम विनाअनुदानित म्हणजे विनाअनुदानित 20%वर, 30%वर, 10%वर, काही काही जण तर 15-15, 20-20 वर्ष फुकट त्या ठिकाणी शाळेमध्ये नोकऱ्या करतात. त्यांना मात्र त्या ठिकाणी शासकीय सेवेमध्ये अजिबात सामावून घेतलं जात नाही. ही आमची शिक्षण व्यवस्था आहे. आणि ह्या गडगंज पगार असणारे शिक्षक हे सगळ्यांना मॅनेज करतात. शाळे म्हणजे राज्याच्या शिक्षण विभागाचे प्रत्येक महाराष्ट्रातल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये 2-5 हजार शिक्षक असे आहेत की ज्यांच्यावर कधीही कारवाई होऊ शकते, यांची त्यांच्या सेवेमध्ये अनियमितता आहे. म्हणजे हे घोटाळेबाजच आहेत. कोण भ्रष्टाचार करतंय, कोणी दांड्या मारतंय, कोणी काही चुकीचे धंदे करतंय. त्याच पद्धतीनं महाराष्ट्रातल्या सगळ्या शाळेचे म्हणजे जिल्ह्यातल्या शाळेंची सुद्धा जर विभागनिहाय माहिती जर काढली तर बरेच शिक्षक गायब असतात, बरेच शिक्षक राजकीय पुढारी झालेत, ते सुद्धा शाळेवर फिरकत नाही. इतकी जर दलिंदर व्यवस्था सध्याच्या शिक्षण व्यवस्थेची झाली असेल तर त्या विद्यार्थ्यांना ज्ञानदान करणार कोण? मी चांगल्या शिक्षकांना नावं ठेवत नाही आणि चांगल्या शिक्षकांबद्दल वाईट बोलत सुद्धा नाही. हाच संजय जाधव नावाचा शिक्षक पहिली ते चौथी ह्या 4 वर्षाची शाळेची जबाबदारी त्याच्यावर असताना मुख्याध्यापक जर अशा लोकांना पोसत असतील, शिक्षण अधिकाऱ्याला माहित नाही, अहो शिक्षण विभागालाच माहित नाही की आपल्या जिल्हा परिषद शाळेचा शिक्षक हा नीट परीक्षेच्या घोटाळ्याचा आरोपी आहे. बोला पुढं. त्याच्या मुख्याध्यापकाला विचारलं, माहित नाही. बरं, ज्या गावात हा त्या टेंभुर्णी जवळच्या गावामध्ये हा शाळेत होता, गाव तसं प्रचंड चळवळीतलं आहे, राजकीय पुढाऱ्यांचं आहे आणि सगळे वळवळ करणारे कार्यकर्ते आहेत. कुणाला सुद्धा माहित नाही आपला शिक्षक डायरेक्ट एवढ्या मोठ्या घोटाळ्यामध्ये आहे. हा शिक्षकच आहे का नाही इथून पुढे माहीतच नाही कुणाला. म्हणजे ही जर अवस्था असेल तर राज्याच्या शिक्षण व्यवस्थेचे जसं पाठीमागे TET घोटाळा झाला, हजारो शिक्षक बोगस त्या ठिकाणी सापडले आणि राज्याचे प्रमुख शिक्षण आयुक्तासहित सगळे आतमध्ये गेले, सगळे घोटाळेबाज, हजारो करोडो रुपये त्या ठिकाणी कमवले. तसंच हे बिंदू नियमावलीमध्ये किंवा अजून वेगळ्या वेगळ्या प्रकरणामध्ये बरेच घोटाळे करोडो रुपयाचे, सोलापूर जिल्हा घ्या, पुणे जिल्हा घ्या किंवा महाराष्ट्रातला कुठलाही जिल्हा घ्या, ह्या शिक्षकांना पोचतंय कोण? आणि संभाजी ब्रिगेडचे जे सोलापूरचे जिल्हाध्यक्ष आहेत सचिन बापू जगताप यांनी तर तिथल्या सीईओंना आणि सगळ्या शिक्षण विभागाला सुद्धा पत्रव्यवहार केलाय, कलेक्टरपर्यंत, राज्य सरकार, मुख्यमंत्र्यांपर्यंत, की या सगळ्या घटनेची जर सखोल चौकशी केली, हजारो शिक्षक जर याच्यात दोषी त्या ठिकाणी सापडत असतील, सगळे सस्पेंड करा. आणि संजय जाधवला मुख्याध्यापक असेल, केंद्र प्रमुख असेल, गट शिक्षण अधिकारी असेल, अजून वरचे कोणी चेले चपाटे असतील, शिपायापासून सगळे ज्यांनी ज्यांनी पाठीशी घातलंय त्या सगळ्यांची चौकशी करून सगळ्यांना सस्पेंड केलं पाहिजे. अन्यथा हा संतोष शिंदे संभाजी ब्रिगेडच्या वतीनं याच मुद्द्यावर आम्ही सगळे मिळून महाराष्ट्रभर रान उठवल्याशिवाय, कारण बघा ना, आमच्या इकडं पोरांना दुसऱ्या जे सेवेत यायचंय त्यांना अजिबात नोकऱ्या नाहीत, त्यांना कोणी विचारायला तयार नाही. आणि हे नालायक लोक अशा पद्धतीनं जर घोटाळे करत असतील तर किती वाईट आहे. संजय जाधव हा लातूरमध्ये क्लासेस चालवतो. संजय जाधवची प्रॉपर्टीची जर चर्चा केली, 5 मजली इमारत आहे संजय जाधवची लातूरमध्ये, जिथं क्लासेसचा बाजार चालतो. आणि त्याच लातूरमध्ये क्लासेसच्या नावाखाली एकमेकांचे जीव घेण्यापर्यंत, मर्डर करण्यापर्यंतचे प्रकार आजपर्यंत घडलेत. हा लातूर पॅटर्न आहे का? लातूर पॅटर्नच आज जर नीट घोटाळा करत असेल, लातूर पॅटर्नच जर आज शिक्षक शाळा सोडून खाजगी क्लासेस चालवत असेल, तर या शिक्षणाच्या बाजारीकरणाकडे राज्याचे मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, गृहमंत्री, उपमुख्यमंत्री लक्ष देणार आहेत की नाही? आणि अशा चोर शिक्षकांना, घोटाळेबाज शिक्षकांना आणि अशा चुना लावणाऱ्या शिक्षकांना कठोर शासन होणार की नाही? आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जे जे असं गेल्या वर्षभरात शाळेकडे फिरकले नाहीत, दांड्या मारल्यात, त्या सगळ्या शिक्षकांची त्या ठिकाणी निलंबित करून धिंड काढून सरकार कठोर शासन करणार आहे की नाही, हा खरा प्रश्न आहे. पण मित्रांनो, नीट घोटाळ्यामध्ये ज्या परीक्षेतून या देशात चांगले डॉक्टर निर्माण होतात, त्याच्यामध्ये हे लोक घोटाळे करून तरुणांना, म्हणजे जे खरंच पास होण्यासाठी आणि मेरिटमध्ये येण्यासाठी प्रयत्न करतंय त्याच्यावर अन्याय करून ज्यांच्याकडे पैसे आहेत त्या धनदांडग्यांकडून पैसे घेऊन हे जर मॅनेज करत असतील तर ही सगळी काळी कारनामे हे जनतेसमोर आले पाहिजेत. आणि आपण या आपल्या सामाजिक विचारपीठाच्या माध्यमातून नक्कीच आणू. आणि हा संतोष शिंदे अजिबात शांत बसणार नाही. संजय जाधव असो किंवा तो दुसरा शिक्षक असो, जे जे घोटाळेबाज आणि करप्टेड शिक्षक असतील त्या सगळ्यांचा बाजार उठवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.